भारतातील पहिले गाव मानागाव. अर्थात तिकडून येताना पहिलं आणि इकडून जाताना शेवटचं, उत्तराखंडमधलं शेवटचं आणि भारतातलं शेवटचं गाव मानागाव. चला बघूया आपण त्या गावाची सैर करूया, काय आहे त्या गावामध्ये. असं सांगितलं जातं की सरस्वतीचं, असं सांगितलं जातं की इथं सरस्वती नदीचं उगमस्थान पण आहे. त्यानंतर अलकनंदा नदी पण इथूनच येते, याच गावातून येते. भीमपूल पण इथंच आहे की पांडव ज्यावेळेला स्वर्गामध्ये गेले होते त्यावेळेला अलकनंदा नदी क्रॉस करताना त्या नदीवर पूल बांधण्यासाठी भली मोठी शिळा टाकली होती, तेच भीमपूल म्हणून आहे. सगळे ठिकाण आपण बघूया. हिमालयाच्या निसर्गसंपन्न रांगामध्ये मानागाव वसलेलं आहे. गावाच्या बाजूने वाहत येणार हीच ती अलकनंदा नदी, ही जी पुढं बद्रीनाथ आणि पुढं मग संगमावरून पुढे पुढे जाते. ह्या गावामध्ये येण्यासाठी तुम्ही स्वतःची गाडी घेऊन असाल, जर सकाळी लवकर पोहोचला तर आणि तर तुम्हाला गावात स्वतःचं वाहन घेऊन यावं लागतं, अन्यथा 2 किलोमीटर बाहेर तुम्हाला पार्किंग करावं लागेल आणि तिथून चालत यावं लागेल. हे गावाचं मुख्य प्रवेशद्वार. सरस्वती म्हणजे ज्ञानाचं प्रतीक, विज्ञानधाम म्हणून मानलं जातं. महर्षी भगवान वेदव्यास यांची तपश्चर्याची गुफा आणि गणेश गुफा. हीच ती भीमशिळा की नदी पार करताना स्वर्गात जाताना जी भीमानं शिळा टाकली हीच ती भीमशिळा. सरस्वती नदीचं उगमस्थान. हे जे सरस्वतीचं मंदिर आहे Doctor Vishwanath Karad, MIT college, MIT Vishwashanti college Vidyapeeth, Vishwashanti Vidyapeeth Pune यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. त्या मंदिरामध्ये गणपतीची, नंतर जगद्गुरू संत तुकाराम महाराज, विठ्ठल रुक्मिणीची, नंतर दत्तगुरूंची आणि माऊलींची अशा सर्व मूर्त्या, आकर्षक मूर्त्या इथे विराजमान आहेत. त्या मंदिरामध्ये आत फोटो काढायला अलाउड नाही, म्हणून हे मंदिर तुम्हाला बाहेर दाखवतो. पण ज्यावेळेला तुम्ही इथे याल त्यावेळेला भीमशिळा आणि या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. हाच तो मार्ग आहे की जिथून पांडव स्वर्गामध्ये गेले होते. तुम्ही बघू शकाल, स्वर्गारोहण मार्ग ते लिहिलेली इथं ती कमान आहे. प्रवेश केल्यानंतर हे आहेत मानवतावादी सहदेव, महाराणी द्रौपदी, नीतिमान नकुल, धनुर्धारी अर्जुन, महापराक्रमी गदाधारी भीम आणि सगळ्यात पुढं धर्मराज युधिष्ठिर.
खाली हो रहा, 2 मिनट रुक जाइए, अभी खाली हो रहा।
हाँ पढ़े ना ये नहीं यार, हाँ, हमारे साथ राम और कृष्ण है.
म्हणेल तर तिकडून आलं तर शेवटचं आणि इकडून येताना पहिलं गाव आहे. आणि इथं मानागावामध्ये एक भारतातलं पहिलं चहाचं दुकान आहे. त्याचे मालक आहेत नरसिंह चंद्रसिंह बडवाल. खरं तर चहा खूप चांगला आहे. चहा पित नाही, पण इथं आल्यानंतर चहा पितोय. तुम्ही आला इथं मानागावला तर जरूर इथं चहा प्या. धन्यवाद.